मनसेचा 30 तारखेला गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्कमध्ये होणार आहे. मनसे पदाधिकारी मुनाफ ठाकूर यांनी शिवाजी पार्क परिसरामध्ये गुढीपाडवा मेळाव्याचे बॅनर लावलेले आहेत आणि या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो होता. या फोटोवरून आता ठाकरे गट आणि मनसेमध्ये चांगली जुंपली आहे. कालच पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी मनसेवर जोरदार टीका केली. मनसेला बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही असं विधान त्यांनी केलं. तर आज त्यावर मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली. बाळासाहेबांचे फोटो लावलेले पोस्टर मनसेचे अधिकृत नाहीत असं त्यांनी म्हटलंय. शिवाय बाळासाहेबांच्या स्मारकासाठी महापौर बंगला कसा घशात घातला असा सवालही त्यांनी विचारलेला आहे.
ठाकरे यांचा कधीही फोटो नव्हता. या गुढीपाडव्याच्या मेळाव्याला मात्र बाळासाहेब ठाकरेंचा फोटो.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल, तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारांनी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्याय.
तर ज्या वेळेला आमच्या पक्षाची स्थापना होत होती, ज्यावेळेला सन्माननीय राजसाहेब हे शिवसेना पक्षाच्या बाहेर पडलेले, त्याच वेळेला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझे फोटो का लावताय. त्याच वेळेला माननीय राजसाहेबांनी सगळ्यांना सांगितलं होतं की बाळासाहेबांची जर इच्छा नाही आहे तर आपण त्यांचे फोटो लावूया नको, आणि ते धोरण आम्ही आत्तापर्यंत पाळलेलं आहे. त्यामुळे बाळासाहेबांची इच्छा नाही म्हणून आम्ही ते फोटो कधी लावले नाही, आम्ही लावत नाही, आमच्या पक्षाचं ते धोरण नाही. ज्या वेळेला 1001 कोटीचा महापौर बंगला तुम्ही घशात घातला सन्माननीय हिंदू हृदय सम्राट माननीय स्वर्गीय बाळासाहेबांच्या नावाने, त्यावेळेला बाळासाहेब तुमची मग तुमचेच कसे राहतात, तुमचेच वडील राहत नाहीत ना. जर तुमचेच वडील होते आणि तेवढ्याच पुरतं बाळासाहेबांना मर्यादित ठेवायचंय तर तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवर स्मारक बनवायला पाहिजे होतं. जेव्हा तुम्ही पब्लिक प्रॉपर्टी घेतली 1000 कोटीची स्वतःच्या घशात घालण्यासाठी, त्यावेळेला बाळासाहेब हे देशाचे होते, हे देशाचे आहेत. आणि मग जेव्हा देशाचे आहेत तर तो शिंदेंनी वापरला काय किंवा अजून कोणी वापरला काय, तुम्ही त्याला ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत ना. पण हे पण मी क्लिअर करतो, त्या कार्यकर्त्यांनी जो फोटो लावला त्याचा काय आम्ही समर्थन करत नाही, पक्षाची पॉलिसी नाही.